नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत. चंपाषष्ठी निमित्त समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेली खंडोबाची आरती सादर करते आहे. जय श्रीराम. पंचानन हयवाहन सुरभूषित नीळा, खंडामंडित दंडित दानव अवलीळा. मणिमल्ला मर्दुनिया जो धूसर पिवळा, हिरे कंकण बाशिंगे सुमनांच्या माळा. जय देव जय देव जय शिव मल्हारी, वारी दुर्जनासुरा भवदुस्तर तारी. जय देव जय देव. सुरवर संवर वर दे मजलागी देवा, नाना नामे गाईन ही तुमची सेवा. अघटित गुण गावया वाटतसे हेवा, फणिवर शिणला किती नर पामर केवा. जय देव जय देव जय शिव मल्हारी, वारी दुर्जनासुरा भवदुस्तर तारी. जय देव जय देव. रघुवीर स्मरणी शंकर हृदयी निवाला, तो हा मल्लांतक अवतार झाला. या लागी आवडे भाव वर्णिला, रामी रामदास जिवलग भेटला. जय देव जय देव जय शिव मल्हारी, वारी दुर्जनासुरा भवदुस्तर तारी. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मल्हारी, वारी दुर्जनासुरा भवदुस्तर तारी. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मल्हारी, वारी दुर्जनासुरा भवदुस्तर तारी. जय देव जय देव. जय श्रीराम.